सिंह जंगलाचा राजा, ज्याच्याशी भिडण्याची हिंमत भल्या भल्या प्राण्यांची होत नाही, अशा प्राण्याशी एखाद्या माणसाने टक्कर देणं याचा विचार स्वप्नातही करू शकत नाही. पण एका व्यक्तीने तशी हिंमत केलेली आहे. पुढे जे घडलं ते पाहून तुम्ही चकित व्हाल. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सिंहाने गायीला आपल्या जबड्यात धरलेलं आहे, मानेला पकडलेला आहे. गाय सिंहाच्या जबड्यातून सुटण्यासाठी धडपड करत आहे. इतक्यात समोरून एक व्यक्ती येते. हिंमत करून ती व्यक्ती सिंह आणि गायीजवळ जाते. गायीला वाचवण्यासाठी काय करावे ते त्याला सुचत नाही. शेवटी तिथेच असलेले एक दगड या व्यक्ती हातात घेतो आणि सिंहावर मारायला जाते. इतक्यात सिंहाचं व्यक्तीकडे लक्ष जातं आणि गायीला सोडून सिंह आपला जीव वाचवण्यासाठी धूम धूम ठोकतो. ही घटना गुजरातमध्ये घडलेली आहे. गोमातेचा डोळ्यादेखत जीव जाताना शेतकऱ्याला पाहलं नाही, त्याने हिंमत करत सिंहाशी टक्कर दिली. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय.